पानाती पाता वेरमणी. ताई लय लांब जायचे का हो? लांब जायचे खूप.
आरक्षणाच्या संदर्भात 31 तारखेला बंद आहे. आरक्षणाच्या संदर्भात 31 तारखेला बंद आहे. SC ST वर्गीकरण जे झालं आहे त्या संदर्भात मला गावोगाव जाऊन जन जागृती करायची.
आता जायचं जय हिंद. बघा आमची बाई एक गेली तरी मी नाराज झालो. बघा अहो, मला मी काही ठरवलं नाही, काय नाही, मी सगळी भाषण नाही, मी काय भाषण तयार केलं नाही, काय नाही, पण तुमच्या डोळ्यात माझं कीर्तन लिहिलंय आणि ते मला वाचता येतंय म्हणून मला कीर्तनकार म्हणतात. खरं आहे की नाही? ताई काय आता तुमचे चेहरे किती प्रसन्न आहे बघा, चौघी चौघी खूप छान. काही काही बाया असे येऊन बसतात मला, किती विनोद करा त्या असं, किती मोठा विनोद केला, या बघा इकडे बघा ना, या बघा इकडे बघा ना, त्या असं. मग मी लई मोठा विनोद केला, मग त्या बाईकडे पाहिलं तर लोक लई हसली, ती पण हसली, पण कशी माहिती खोटं, चांगली काय हसली. असा प्रसन्न आणि आनंदी चेहरा पाहिजे, आता झालं पाहिजे हे पंढरपूर. म्हणून वारकरी शब्दाचा अर्थ आहे आतले शत्रू मारा, आतले काम क्रोध मद मत्सर, काम क्रोध मद मत्सर, दंभ अहंकार यांचे बळ फार, यांचे बळ फार, हो यांचे बळ फार, यांचे बळ फार, हो यांचे बळ फार, यांचे बळ फार, यांचे बळ फार. मग तो वारकरी तथागतांकडून ती परंपरा आलेली आहे. मानक म्हणजे तो भाग सोडून आजही पंढरपूरला गेला तर बुद्धांच्या चिन्हांच्या खुणा हेमाडपंथी मंदिरावर आजही दिसतात. मग असू दे, आपला बुद्ध कोणीतरी तिथे नाचतंय ना वारकरी. पण बुद्धांनी पहिलं पंचशील सांगितलं की मी प्राणी मात्रांची हिंसा तुला करणार नाही. मी घरी गेल्यावर आता मटण खाल्ल्याशिवाय राहणार नाही. हे ज्या दिवशी तुम्ही सोडा कत्तल करायची, चांगला आहार घ्याल ज्या दिवशी, बुद्धांचं आहे माझं नाही ना, बुद्ध सांगतात आणि त्याचं ट्रान्सलेशन तुकोबाराय करतात. युक्त आहार विहार, युक्त आहार.
विहार,
युक्त आहार विहार, युक्त आहार विहार,
युक्त आहार विहार, युक्त आहार विहार.
युक्त आहार विहार, युक्त आहार विहार.
काय म्हणतात आपल्या इकडे? जसं मंदिर म्हणतात, कोणी पिरॅमिड म्हणतं, पण बुद्धांच्या मंदिराला काय म्हणतात? हा, बुद्ध विहार. विहार म्हणजे सांगू, विहार म्हणजे फिरणं. पण मोबाईल खेळत नाही फिरणं. कुठे आहेस, कुठे आहेस, रस्त्याने मागून गाडी आली ST, Pong Pong, म्हणजे होतं का ध्यानावर पोंग. STने उडावलं, कुठे आहेस, आणि उडावल्यावर ते मोबाईल बाजूला पडला, मग त्यातून आवाज येतो, हॅलो, कोण बोलतंय? मी आहे इथे स्टेशनवर. तो तू म्हणला मी गेलो. कळलं? म्हणून सद्बुद्धिवान सुपुत्र सुकन्या समाजाला अर्पण होणार आयुष्य प्राप्त होण्यासाठी चांगल्या आई वडिलांची आवश्यकता आहे. कुळी कन्या पुत्र होती ते सात्विक, तयांचा हरेक वाटे देवा. तुकोबाराय म्हणतात चांगली कन्या आणि चांगला पुत्र जन्माला आला पाहिजे. आमचे गवई साहेब, राजेश गवई आहेत का? त्यांनी माझ्यासाठी माझी ओळख नाही, मी त्यांना आज पाहिले. मला त्यांनी यूट्यूबला पाहिलं. महिना 2 महिने माझे फोन शोधला, अरे एवढं कीर्तनकार कोण आहे असं सामाजिक बोलणारा? त्यांनी शोधलं मला बिचाऱ्यांनी. आणि मी कुठून आले आपण? काय रात्री दिवस जागलो, इथपर्यंत आलो. असा सुपुत्र म्हणजे राजेंद्र गवई, राजेश गवई. त्यांच्यामुळे तुम्हाला प्रत्येक विठ्ठलाचं मला दर्शन झालं आहे. तुम्ही प्रत्येकजण विठ्ठल आहात, पण तंबाखू खात नसेल तर. हा, तंबाखू खात असेल तर विठ्ठल नाही, म्हसोबा पाहिजे. मस्त काही काही पंढरपूरला जातात आणि एकमेकाला विचारतात, रामभाऊ दर्शन झालं काय? म्हणलं नाही बुवा, 5 किलो तंबाखू खपली पण दर्शन नाही झालं भाऊ. दुसरा पंढरपुरामध्ये जर 1000 लोक जाऊन 5-5 किलो तंबाखू खाऊन जर थुंकत असतील तर त्यांची लाळ वाया.